माझं नाव सागर सोनवणे, सागर सोनवणे, देश शिरवाडून बोलतो मी.
यस, बोला सर.
आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये मला येऊन एक महिना झाला.
Yes sir.
पण मी न्यूट्रिशन काही घेतलेलं नव्हतं. गेल्या 4 दिवसापासून न्यूट्रिशन चालू आहे माझं. तर मला 8 वर्षापासून ऍसिडिटीचा खूप त्रास होता.
Yes sir. ओके.
बरोबर, रोजची ऍसिडिटीची गोळी घ्यावा, दिवसातनं 2 ते 3 गोळ्या घ्याव्या लागायच्या मला.
ओके.
इतका जबरदस्त त्रास होता. पण 4 दिवसापासून न्यूट्रिशन चालू केलंय. 4 दिवसापासून एक पण गोळी घेतलेली नाही सर अजून.
Wow, great.
Amazing, बहुत बढिया.
एक पण गोळी नाही सर. सर्वांना माझी विनंती की सर्वांनी न्यूट्रिशन घ्यावं आणि आपलं आयुष्य वाढवावं.
येस.
सागर सर, सुरुवातीला तुम्हाला खूप वेळा सांगितलं होतं न्यूट्रिशन बद्दल, पण आपला विश्वास नव्हता, बरोबर ना?
हा सर. सांगितलं. बरोबर.
येस, पण मग आहे ना जादू न्यूट्रिशन मध्ये?
जादूनी चमत्कार आहे.
येस, मी तेच सांगत होतो तुम्हाला की न्यूट्रिशन हे चमत्कारच आहे, अमृत आहे.
हो हो सर, हो सर.
येस, खूप छान वाटलं मला आणि तुमच्यापेक्षा जास्त आनंद नक्कीच मला झालाय.
कुलदीप सर, त्या दिवसाची स्किन, आजची स्किन पहा.
हो ना, हो ना, हो ना, दिसतंय ना लगेच टॅन गेला ना. हा फरक आहे.
हो हो.
अजून तर दिल्ली बहुत दूर आहे, बरोबर? आता तर 4च दिवस झाले, अजून 4 महिने
4 दिवस झाले. बरोबर सर.
खूप रिझल्ट येणार आहे, तुम्हाला सांगतो. तुमचे जुने फोटो आता सांभाळून ठेवा, परत तुम्ही स्वतःला बघायला भेटणार.
<laughs> चालेल सर, चालेल.
येस, खरंच नाही भेटणार.
हो सर, नक्की 100%.
येस.
हे एक कडू सत्य आहे सर की तुम्हाला तुमचे आताचे फोटो काढून ठेवायचे आहे, नंतर तुम्हाला तुम्ही पण ओळखणार नाही की तुम्ही कसे झालात, होतो असं कसा आणि झालो कसा, हे तुम्हाला बघायला मिळणार आहे सर भविष्यामध्ये.
खूप छान. येस.
तर एवढी पॉवर आहे आपल्या न्यूट्रिशनमध्ये.
बरोबर सर.
वर्ल्ड नंबर 1 न्यूट्रिशन घेतो आपण, तर यामध्ये कोणाला काहीही शंका नसायला पाहिजे. Thank you sir, result share केल्याबद्दल आणि the healthy hub फॅमिलीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आपल्या मित्रांना पण या फॅमिली मध्ये इन्व्हाइट करा, त्यांना पण आरोग्य द्या.
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे सर.
हो सर, हो सर.
सचिन सर, आपलं सचिन सर.